नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं Shagun Textile Market मध्ये हार्दिक स्वागत आहे. आणि आजचं कलेक्शन असणार आहे एकदम ट्रेंडिंग कलेक्शन मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पैठणी, कल्याणी कॉटन आणि शालूमध्ये विविध असे व्हरायटीज दाखवणार आहे. तेही एकदम कमी रेट पासून तुम्हाला आजचा व्हिडिओ स्टार्ट करणार आहे. तर वेळ न घेता आपण आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. आपली पहिली असणार आहे पैठणीमध्ये, पैठणी कलेक्शन मध्ये नऊशे चाळीस ची असणार आहे ही साडी, मात्र नऊशे चाळीस रुपयाला भेटणार आहे. तर आपण याची बघून घेऊया स्टार्ट टू एंड कशी डिझाईन्स आहेत, कसे कलर कॉम्बिनेशन आहेत, पदर कसा आहे ते. हे बघा, स्टार्ट टू एंड पूर्ण तुम्हाला सोनेरी जरीचा वर्क भेटणार आहे, बुटी भेटणार आहे याच्यामध्ये आणि फ्लावर डिझाईन मध्ये तुम्हाला बॉर्डर मध्ये डिझाईन भेटणार आहे. आणि कॉन्ट्रास्ट म्हणजे ऑरेंज कलर मध्ये पल्लू आणि आपल्याला ब्लाऊज भेटणार आहे ह्या प्रकारचा. हा येऊन जाणार आहे बुटी वर्क केलेला ब्लाऊज आणि हा येऊन जाणार आहे पूर्ण भरलेला पदर. ओके, आणि स्टार्ट टू एंड पूर्ण साडी ह्या कलरनी भरलेली असणार आहे सुंदरशा फ्लावर डिझाईन वर्क मध्ये. आणि तिथे नऊशे चाळीस रुपये मात्र ह्या साडीची रेंज असणार आहे. नऊशे चाळीस, नऊशे चाळीस मध्ये तुम्हाला कॉम्बिनेशन अप्रतिम भेटणार आहे, अप्रतिम वर्क केलेले भेटणार आहे ह्या प्रकारचं. ओके, आता याच्यामध्ये आपण कलर्स बघणार आहोत. डिझाईनही प्रत्येक साडीची वेगळी दाखवणार आहे. ही आहे वेगळी साडी, वेगळी साडी ही ही पण मात्र तुम्हाला नऊशे चाळीस लाच भेटणार आहे. पहिला कलर, हा दुसरा, हा तिसरा. याच्यामध्ये तुम्हाला बुटीमध्ये वेगवेगळे डिझाईन्स येणार आहेत. हा तिसरा, हे थोडं छोट्या बुटीचं आणि लांब लांब बुटी असणार आहे, ही जवळ जवळ बुटी असणार आहे. ओके, असे तुम्हाला दोन डिझाईन मध्ये एवढे कलर्स भेटणार आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स. आता नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत कल्याणी कॉटन मध्ये, गडवाल सिल्क मध्ये. ओके, याचं सर्वात प्रथम तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघा. पिंक वर तुम्हाला डार्क ब्लू कलर कॉम्बिनेशन दिलेला आहे, त्याच्यामुळे ही जी साडी आहे ती एकदम सुंदर दिसते आणि नेसल्यावर अप्रतिम अशी दिसणार आहे, कारण की पूर्ण साडी बघा आणि वर्क केलेलं ती कल्याणी कॉटन पैठणी, कल्याणी कॉटन साडी आहे ती अप्रतिम असं वर्क केलेलं आहे त्याच्यावर. सुंदर अशा कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ही साडी दिलेली आहे. बोथ साइड बॉर्डर मध्ये मोर डिझाईन येणार आहे, खालच्या बॉर्डर मध्येही वरच्या बॉर्डर मध्येही. आणि पूर्ण साडी आहे बघा, पूर्ण साडी सुंदर आहे एकदम. त्याचा जो कलर आहे तो एकदम रिच लुक वाटतोय कलर. याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये हा पदर येऊन जाणार आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये हा ब्लाऊज येऊन जाणार आहे अशा प्रकारचा. ओके, सुंदर अशी साडी असणार आहे, सुंदर अशा कलर कॉम्बिनेशन मध्ये. आपण याच्यातले कलर्स बघितले. ही साडी मात्र तुम्हाला नऊशे दहा रुपयाला भेटणार आहे. हे बघा, नऊशे दहा रुपयाला अप्रतिम अशी कल्याणी कॉटन गडवाल मध्ये भेटणार आहे. हे बघा, याच्या याच्यामधला जो पोपटी कलर आहे तो तर अजूनच अप्रतिम आहे. जो पोपटी कलरचा कॉम्बिनेशनही अप्रतिम दिलेला आहे. सर्व साड्यांचे कलर आहेत ते एकदम सुंदर असे असणार आहेत. हे बघा, आणि हा येलो कलर, येलो कलर, हा कलर, हा कलर, हा कलर. आपण जर पोपटी कलर बघितला, पोपटी कलरचा जो कॉम्बिनेशन आहे तोही अप्रतिम असणार आहे. बघा, आहे की नाही सुंदर अशी कल्याणी कॉटन गडवाल मध्ये साडी. हे बघा, एकदम सुंदर अशी साडी असणार आहे. तुम्ही जेव्हा विअर कराल तेव्हा अजून सुंदर दिसणार आहेत. आणि एवढे अप्रतिम कलेक्शन कुठे भेटणार आहेत? फक्त Shagun Textile Market मध्ये. पूर्ण Address डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन बघा. आपलं जो Shagun Textile Market आहे ते कल्याण मुंबईमध्ये आहे. पूर्ण Address डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आहे. जर तुम्हाला इथे ना पॉसिबल नाही तर तुमच्यासाठी ऑनलाईन सुविधा सुद्धा आहे. तुम्ही कोणतीही साडी स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला पाठवा, तुम्हाला हवी ती साडी त्याच रेंजमध्ये भेटणार आहे. ओके, आता नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत. ही ही कल्याणी कॉटन मध्ये आहे, बट ही थोडी प्रोफेशनल म्हणजे ऑथेंटिक टाईप मध्ये साडी असणार आहे. ती थोडी पैठणीमध्ये होती, ही जरा ऑथेंटिक मध्ये असणार आहे. हे बघा, लाईट कलर मध्ये असणार आहे पूर्ण साडी. याचा तर आपल्याला ही कॉन्ट्रास्ट मध्येच तुम्हाला ब्लाऊज आणि पदर येऊन जाणार आहे. हे बघा, हा येऊन जाणार आहे ब्लू कलर मध्ये पदर, त्याच्यानंतर ब्लू कलर मध्ये पूर्ण जो आहे तो पदर, तो ब्लाऊज होता हा पदर, आणि लाईट कलर मध्ये पूर्ण साडीचं कॉम्बिनेशन, बोथ साइड बॉर्डर मध्ये येणार आहे पूर्ण साडी. हे बघा, डिझाईन बघून घ्या पूर्ण व्यवस्थित. लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा, कारण की आजचं एकदम ट्रेंडी कलेक्शन असणार आहे, तेही कमी रेटमध्ये असणार आहे ट्रेंडी कलेक्शन. आता त्याच्यामध्ये आपण कलर्स बघणार आहोत. White colour with blue border, pink colour with brown border, हा एक, हा एक, पोपटी कलर सुद्धा आहे आणि हा एक. याच्यामध्ये तुम्हाला ही वेगळी डिझाईन दिलेली आहे, बाकीचे सर्व हा ही एक, ही एक आणि ही एक. याच्यामध्ये तुम्हाला तीन डिझाईन्स दिले आहेत. कलर्स भरपूर कलर्स आहेत. एवढा आपला जो अपार्टमेंट आहे तो पूर्ण पैठणी साडी असो, कॉटन साडी, पूर्ण हा जो पूर्ण अपार्टमेंट आहे तो त्याच्याने भरलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला इथे खूप सारे ऑप्शन्स भेटणार आहेत, खूप सारे कलेक्शन्स भेटणार आहेत. प्रत्येक साडीचं आपल्याकडे पन्नास ते साठ कलेक्शन असतात, कलर्स असतात, डिझाईन्स असतात. त्यामुळे तुम्हाला इथे आल्यावरच समजेल की नक्की आपल्याला कोणती साडी घेऊ. तुम्ही इथे येऊन गोंधळून जाल, कारण की एवढे आपल्याकडे कलेक्शन्स आहेत. ओके, आता नेक्स्ट साडी असणार आहे शालू कलेक्शन मध्ये. ही साडी तुम्हाला येणार आहे एक हजार सातशे दहा. ही तुम्हाला मार्केट रेंज मध्ये डबल म्हणजे डबल तर नाही, पंचवी दोन हजार पाचशे ते दोन हजार सहाशे दरम्यान भेटेल. आपल्याकडे मात्र एक हजार सातशे दहाच्या दरम्यान भेटणार आहे ही पूर्ण साडी. नवीन कलेक्शन आलेलं आहे, बघू शकता, एकदम नवीन. आताच साड्या ओपन करते मी. हे बघा, पूर्ण जो सरोस्की वर्क आहे त्याच्याने पूर्ण भरलेला आहे हा पदर. पदर नंतर पूर्ण बॉर्डर येते जी आपण मिऱ्यांना लावतो ती तिकडची डिझाईन. हे पूर्ण ती ही सरोस्की वर्कने भरलेले आहे विथ डिझाईन वर्क मध्ये. सोनेरी जरीचं वर्क भेटणार आहे, याच्यामध्ये मोठी बुटी भेटणार आहे, सोनेरी जरीचं वर्क असणार आहे स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये. ही तुम्हाला सेल्फ मध्ये साडी भेटून जाणार आहे, कारण सेल्फ मध्ये साडी भेटणार आहे. पदर सेम कलरचा असणार आहे, ब्लाउजही सेम कलरचा असणार आहे, विथ तुम्हाला सरोस्की वर्क भेटणार आहे. एक हजार सातशे दहा रेंज असणार आहे मात्र ह्या साडीची. ओके, आता आपण ब्लाऊज बघितला, ब्लाऊज सुद्धा सेल्फ मध्ये ह्या प्रकारे भेटणार आहे, सेम फॅब्रिक मध्ये, सेम कलर मध्ये. ओके, आपण याचा कलर्स बघूया याच्यातले. हा झाला लाईट कलर मध्ये तुम्हाला हे भेटणार आहे. लाईट कलर असो, डार्क कलर असो, बोथ कलर्स आपल्याकडे अवेलेबल असणार आहेत. त्याच्यापैकी हा अबोली कलर म्हणजे अप्रतिम असा अबोली कलर सेल्फ मध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. पहिला कलर हा असणार आहे, दुसरा येलो कलर, तिसरा, चौथा, पाचवा आणि हा एक सहावा. किती सुंदर कलर्स वाटतंय बघा, रिच लुक वाटणारे असे सुंदर असे कलर्स आहेत. आणि अजून एक संधी आहे, जर तुम्हाला नवीन शॉप ओपन करायचे असतील, महिला असतील, त्यांना घर बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट करायचा असतील, त्यांच्यासाठी उत्तम अशी संधी असणार आहे. कारण की आपण खूप कमी मॅन्युफॅक्चरच्या रेटमध्येच आम्ही तुम्हाला साड्या देत असतो. तुमच्यासाठी अप्रतिम असं म्हणून लवकरात लवकर या Shagun Textile Marketला नक्कीच व्हिजिट करा, कारण की नवीन कलेक्शन आलेले आहेत, नवीन साड्या आलेल्या आहेत, रेंज मात्र रिझनेबल असणार आहेत. ओके, आता नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत पैठणी वर्क मध्ये.
पैठणी वर्क ही तुमच्यासाठी एक हजार दोनशे पन्नास ला भेटणार आहे, मात्र एक हजार दोनशे पन्नास. आणि आपण याचं आता बघणार आहोत पूर्ण साडी. हेही रेड कलर मध्ये विथ तुम्हाला येलो कलरचं कॉम्बिनेशन, अप्रतिम असं कॉम्बिनेशन असणार आहे. खणाची बॉर्डर येणार आहे, बोथ साइड मध्ये खणाची बॉर्डर येणार आहे. मोर वर्क येणार आहे पूर्ण पदर मध्ये, पदर मध्ये मोर वर्क आहे. ही तुम्हाला सटन पैठणीमध्ये येणार आहे, सटन. ओके, हे बघा पूर्ण स्टार्ट टू एंड पूर्ण मोर भरलेले आहेत साडीमध्ये. अप्रतिम असं त्याच्यावर वर्क आहे. मोर डिझाईन पण बघा किती सुंदर अशी मोर डिझाईन असणार आहे. खणाची बॉर्डर दिलेली आहे बोथ साइड मध्ये आणि कॉम्बिनेशन मध्ये पदर दिलेला आहे आणि आपला एक ब्लाऊज जो येलो कलर मध्ये आहे, हे बघा असा रेड कलर येलो कलरचा बॉर्डर ब्लाऊज, अप्रतिम असं वर्क. आता याच्यामध्ये आपण कलर्स बघणार आहोत. याचं याची डिझाईन वेगळी होती, याची डिझाईन ती मोराची डिझाईन होती, ही तुम्हाला दुसरी डिझाईन दिलेली आहे. त्याच्यापैकी हा एक पहिला कलर असणार आहे, हा दुसरा कलर, हा तिसरा, ओके, हा चौथा. आणि ही साडी किती सांगितली मी, एक हजार दोनशे पन्नास, मात्र एक हजार दोनशे पन्नास ला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. हा चौथा आणि ग्रीन कलर मध्ये दुसरी डिझाईन आहे, हे बघा हा पाचवा. असे तुम्हाला एक, ही दोन, तीन आणि हा चार, असे चार डिझाईन्स भेटणार आहेत. चारही डिझाईन मध्ये सर्व कलर्स भेटणार आहेत. तर याच्या अगोदर आपण सटन पैठणीमध्ये बाराशे पन्नास ची साडी बघितलेली, आता आपण मुनिया पैठणीमध्ये बघणार आहोत. याची रेंज असणार आहे मात्र आठशे तीस रुपये असणार आहे मुनिया पैठणीमध्ये. याच्यामध्ये सुद्धा बोथ साइड मध्ये खणाची बॉर्डर दिलेली आहे, अ, दिलेली आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला साडी दिलेली आहे आणि मुनिया, मुनिया पैठणीचा वर्क असणार आहे स्टार्ट टू एंड. हे बघा याची रेंज असणार आहे मात्र आठशे तीस रुपये मुनिया पैठणीचा वर्क. हे बघा बोथ साइड खणाची बॉर्डर दिलेली आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये हा ब्लाऊज भेटून जाणार आहे ब्लू कलरचा, हा भेटून जाणार आहे पूर्ण पदर. ओके, पदर, पदर नंतर येऊन जातो पूर्ण साडी ऑरेंज कलरची असणार आहे, त्याच्यावर ब्लू कलरचं कॉम्बिनेशन अप्रतिम असं वर्क केलेलं आहे मुनिया पैठणीचा. याच्यानंतर आपण साडी बघणार आहोत. साडीचे कलर्स ग्रीन मध्ये तुम्हाला चॉकलेटी कलरचं कॉम्बिनेशन, ओके, ब्लू कलर मध्ये तुम्हाला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन, हा एक लाईट कलर मध्ये सुद्धा आहे. तुम्हाला लाईट कलर मध्ये पै-, अ, मुनिया पैठणी पाहिजे तर लाईट कलर मध्ये सुद्धा आहे. त्याच्यामध्ये हा एक अशी तुम्हाला सहा डिझाईन, सहा कलर्स भेटून जाणार आहेत. ओके, रेंज असणार आहे आठशे तीस रुपये रेंज असणार आहे. याच्यानंतर मी तुमच्यासाठी खास लास्टचा व्हिडिओ म्हणजे लास्टची साडी असणार आहे ती अप्रतिम अशी नवीन ट्रेंडी कलेक्शन वाली आहे, ती आपण लास्ट घेऊया. त्याच्या अगोदर आपण ही बघणार आहोत. एकदम अप्रतिम असं त्याच्यावर वर्क केलेलं आहे बुटीचं. ही असणार आहे एक हजार पन्नास रुपयाला ही तुम्हाला साडी भेटणार आहे. सॉफ्ट मध्ये असणार आहे, एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये असणार आहे. ओके, ही पूर्ण कलेक्शन मध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये पूर्ण, अ, साडी भेटून जाणार आहे. पोपटी कलर मध्ये असणार आहे. हे बघा, पोपटी कलर मध्ये पूर्ण ब्लाऊज प्लेन भेटणार आहे, बोथ साइड बॉर्डर भेटणार आहे, फ्लावर वर्क डिझाईन भेटणार आहे. आणि त्याच्यानंतर ही पूर्ण जो पदर आहे, पदरही कॉन्ट्रास्ट मध्ये भेटणार आहे. आणि त्याच्यानंतर सॉफ्ट मध्ये ही साडी भेटणार आहे, एकदम वेटलेस साडी असणार आहे, काठ पदर मध्ये असणार आहे. बुटीचं वर्क अप्रतिम असं त्याच्यावर वर्क केलेलं आहे ह्या प्रकारचं, आणि कॉन्ट्रास्ट मध्ये बॉर्डर भेटणार आहे. ओके, याची रेंज मात्र असणार आहे एक हजार पन्नास रुपये रेंज असणार आहे. त्याच्यानंतर आपण याच्यात कलर्स बघून घेऊया, कलर्स कसे असणार आहेत. ओके, तर हा होणार आहे पहिला कलर असणार आहे रेड कलर मध्ये, हा दुसरा. याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन सुद्धा भेटणार आहे, ही एक वेगळी डिझाईन आहे, ही एक वेगळी डिझाईन आहे काठासाठी. दुसरा, हा तिसरा, हा चौथा आणि हा एक पाचवा. असे तुम्हाला दोन डिझाईन्स, कलर्स पाच सहा भेटणार आहेत त्याच्यामध्ये. ओके, आता नेक्स्ट जी आपली लास्टची साडी थांबलेली होती, लास्ट साडीमध्ये होतो, कारण की ह्या जो वर्क आहे याची रेंज तुम्ही मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा, कारण की याच्यावर जो साडी आहे याच्यावर एकदम स्टोन झालरचं वर्क केलेलं असणार आहे. हे बघा, पैठणी वर्क मध्येच असणार आहे, बट त्याच्यावर स्टोनचं वर्क केलेलं आहे. हे बघा, तुम्ही एकदम, अ, जवळून बघून घ्या कशी आहे साडी. कॉन्ट्रास्ट मध्ये हा ब्लाऊज भेटून जाणार आहे, बोथ साइड वर्क केलेला. आणि थांबलेलो आपण त्या ह्या साडीसाठी, म्हणजे ह्या वर्कसाठी. मला कमेंट सेक्शन मध्ये किंमत जरूर सांगा. स्टोनचा वर्क केलेला आहे, हे बघा, बघून घ्या, एकदम भरलेली साडी असणार आहे. हा येऊन जाणार आहे तुम्हाला पदर स्टोन विथ स्टोन वर्क मध्ये, बोथ साइड बॉर्डर मध्ये स्टोन वर्क असणार आहे, मोर डिझाईन वर्क असणार आहे पूर्ण साडी, अ, अ, मोर डिझाईन वर्क असणार आहे. इथे पूर्ण भरलेली आहे साडी, स्टोनचा वर्क. ओके, हे बघा, हे बघा, मला कमेंट सेक्शन मध्ये किंमत सांगा याची किती आहे फटाफट, मी थांबले तुमच्यासाठी. याच्यामध्ये आपण कलर्स बघणार आहोत. हा येलो कलर मध्ये, हा एक कलर, हा एक कलर राणी कलर मध्ये आणि हा एक कलर. असे तुम्हाला सहा कलर्स भेटणार आहेत ह्या साडीमध्ये. आता जे तुम्ही थांबलेले, ही साडी कितीला आहे? ही साडी भेटणार आहे मात्र तुम्हाला आठशे तीस रुपयाला भेटणार आहे, पैठणी विथ स्टोन वर्क मध्ये. तर नक्की या लवकरात लवकर या Shagun Textile Marketला व्हिजिट करा आणि भरपूर साड्यांचं शॉपिंग करून जा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या साडीवर बनवू तेही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्या चॅनलवर येत जातील. आजच्या व्हिडिओसाठी thank you.